सोबत असणारा सय्यद बंडा, महाराजांना माहित होतं दांडपट्टा चालवण्यात निष्णात आहे. मग तो दांडपट्टा चालवण्यात निष्णात असणाऱ्या सय्यद बंडाला बाजूला उभा करा. महाराजांना सांगितलं, अफजल खानानं ते सुद्धा ऐकलं. सय्यद बंडा बाजूला उभा राहिला. त्यावेळी महाराजांना या मावळ्याला सांगितलं, आता तुझी परीक्षा आहे, तुला जमतंय ते करत राहिला ना, आता प्रतापगडाच्या पायथ्याला तुझ्या परीक्षेचं ठिकाण आहे, माझ्या सोबत यावं लागेल. आणि तो मावळा आता परीक्षा द्यायला महाराजांच्या सोबत अफजल खानाच्या भेटीच्या वेळी निघाला. अफजल खान आणि छत्रपती शिवाजी महाराजांची भेट आपल्या सगळ्यांना माहिती आहे. अफजल खान आणि महाराजांची भेट झाली, दगा फटका झाला. अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला. त्याच वेळी अफजल खानाच्या आवाजानं सय्यद बंडा पळत आला आणि सय्यद बंडा पळत येत असताना छत्रपती शिवाजी महाराजांवर दांडपट्ट्याचा वार करणार. त्याच वेळी तो मावळा हातामध्ये दांडपट्टा घेत सय्यद बंडाचा हात वरच्या वर कलम करतो आणि अखंड महाराष्ट्राला बाण देतो, होता जीवा म्हणून वाचला शिवा. हात वरच्या वर कलम करायला किती सेकंद लागले असतील? पापणी खाली येईपर्यंत सय्यद बंडाचा हात कलम होतो. पण मला सांगा, हे कसब येण्यासाठी कित्येक वर्षाची मेहनत करावी लागते. छत्रपती शिवाजी महाराजांना अशी माणसं जोडली आहेत. बरं मला सांगा, छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाची भेट सुरू आहे, त्यावेळी जर जीवा महाले म्हटले असते, मोठ्या लोकांचं बोलणं चालू आहे, आपल्या बारक्यांचं काय काम आहे, आपण चहा पिऊन येऊ, अनेक लोकांना भेटून येऊ, असं केलंय का? छत्रपती शिवाजी महाराजांना जबाबदारी दिली आहे, तुला तिथंच उभं राहावं लागेल, तुला तुझी जबाबदारी स्वीकारावी लागेल आणि तुला जमतंय ते प्रामाणिकपणे करावं लागेल. म्हणून जीवा महाले आज तुमच्या आमच्यामध्ये नाहीयेत, पण आजही आम्ही म्हणतो होता जीवा म्हणून वाचला शिवा, कारण जमतं तेच करत राहिले. मला आवर्जून सगळ्यांना सांगायचं आहे, शाळेत शिकणाऱ्या पोराला कधी एखादा मुद्दा, एखादा टॉपिक कळाला नाही तर तो उठून जातो, कारण लक्षात राहत नाही. पण आपण विचार केला पाहिजे, त्याच्यावर अभ्यास केला पाहिजे. हे शाळेतल्या ज्या बाबतीत आहे, आपण आपल्या कंपनीमध्ये, आपल्या व्यवसायामध्ये काम करत असताना प्रचंड कधीतरी ताण येतो, हे सगळं सोडावंसं वाटतं, पण आपण ठरवलंय मला जमतंय ते केलं पाहिजे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा म्हणून टिकलं पाहिजे. आणि महाराजांचा पहिला मंत्र आहे, पहिला मंत्र काय महाराजांचा? लक्ष आहे सगळ्यांचं. पहिला मंत्र काय सांगितला? आपल्याला जमतं तेच करायचं, हा पहिला मंत्र आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा दुसरा मंत्र आहे, माणसं जोडली पाहिजेत. छत्रपती शिवाजी महाराजांना माणसं जोडत असताना मासाहेब जिजाऊन एक मंत्र दिला, राजा एक वर्षाचं पीक घ्यायचंय ना, मग राजा तुम्ही शेती करा. राजा तुम्हाला जर 10 वर्षाचं पीक घ्यायचंय ना, मग राजा तुम्ही फळबाग लावा. आणि राजा जर 100 वर्षाचं पीक घ्यायचं असेल ना, तर राजा तुम्ही माणसं उभी करा. छत्रपती शिवाजी महाराजांना अशी माणसं उभी केली. छत्रपती शिवाजी महाराज माणसं उभं करण्याचं कारण इतकं आहे, आपल्याला जमतंय ते करायचं ठरवलं, पण सोबत माणसं असल्याशिवाय. आता आपण सगळेजण इथे एकत्र जमलोय, ही माणसं जर जोडली नाही तर आजचा कार्यक्रम होणार नाही. माणसं जोडणं महत्वाची आहे. आयोजकांना माणसं जोडली, माणसं इथं आली आणि माणसांना एकत्र येऊन शिवशाहीचा जागर मांडला. ही ताकद माणसं जोडण्याची आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा अशीच माणसं जोडली. माणसं जोडत असताना शहाजी महाराजांना जोडलेला एक माणूस आहे, कान्होजी जेधे यांचं नाव. कान्होजी जेधे महाराजांना जोडले आणि कान्होजी जेधे जोडल्यानंतर अफजल खानाच्या प्रसंगी अफजल खान कान्होजी जेधेंना सांगतो, जागीर ही सहित तुमचं कुटुंब संपवलं जाईल, आमच्या सोबत या, नाहीतर तुमचं कुटुंब आणि जागीर संपली म्हणून समजा. कान्होजी जेधेंना काय केलं असेल? अफजल खानाच्या भीतीनं सगळं सोडून दिलं का? कान्होजी जेधे छत्रपती शिवाजी महाराज आणि मासाहेब जिजाऊंना भेटायला गेले. जोडलेला माणूस काय असतो पहा. कान्होजी जेधे भेटायला गेल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांना तो प्रसंग कळतो आणि महाराज सांगतात, काका तुमचं कुटुंब कबीला सांभाळा, स्वराज्यापेक्षा आपलं कुटुंब महत्वाचं आहे, कुटुंब सांभाळा. कान्होजी जेधेनं काय केलं असेल? कान्होजी जेधेनं सांगितलं, राजा ही पाच पोरं आहेत, ही पाच पोरं आजपासून स्वराज्याच्या सोबत आहे. आणि हातावर पाणी घेत मासाहेब जिजाऊंच्या चरणावर सोडलं आणि सांगितलं, आजपासून जागिरीवर पाणी सोडलंय. रणांगणावर लढत असताना कदाचित जर गेलो आणि गेल्यानंतर ज्या हाडांमधून जय शिवाजी जय भवानीचा आवाज येईल ना, ती हाडं जेध्यांची समजा. ही ताकद आहे माणसांची. छत्रपती शिवाजी महाराजांना अशी माणसं जोडली आहेत. जावळीच्या खोऱ्यामध्ये चंद्रराव मोरे स्वतःला राजा म्हणून घेतात आणि त्यांचा बिमोड करण्यासाठी महाराज स्वतः जातात. त्यावेळी लढाईमध्ये एक माणूस हातामध्ये दोन समशेर घेऊन सपासप वार करतो. महाराजांना पाहिलं आणि त्याला सांगितलं, अरे तुझ्या हातातील त्या दोन समशिरी आपल्या माणसांविरुद्ध लढण्यापेक्षा मुघलांविरुद्ध लढू दे, आमच्या सोबत ये. तो माणूस जोडला गेला आणि जावळीच्या खोऱ्यातील तोच माणूस पुरंदरावर आला आणि दिलेर खानाच्या सोबत शेवटच्या श्वासापर्यंत लढला. त्यांचं नाव मुरारबाजी देशपांडे आहे. महाराजांना अशी माणसं जोडली आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांना माणसं जोडली आहेत. मला सांगा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासात असं कधी झालंय का, महाराज काहीतरी बोलले असतील म्हणून महाराजांचा स्वराज्य सोडून गेलेला एक तरी माणूस आहे? छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासात महाराजांना सोडून गेलेला एकही माणूस दिसणार नाही. नवे नवे महाराज आग्र्याला गेलेत, महाराज आग्र्याला अडकून पडलेत. महाराज स्वराज्यात होते का तेव्हा? महाराज आग्र्याला पडल्यानंतर स्वराज्यात छत्रपती शिवाजी महाराज नाही आहेत, मग स्वराज्यात बंडखोरी झाली का?
कुणी दुसरं सिंहासन उभं केलं का? छत्रपती शिवाजी महाराज आग्र्यात आहे तरी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचं सिंहासन तसंच राहतं, स्वराज्य चालत राहतं, कारण निष्ठावंत मंडळी महाराजांना जोडली होती म्हणून स्वराज्य टिकून राहतं. छत्रपती शिवाजी महाराजांची ही किमया आहे की ज्यांनी सामान्य माणसांकडून असामान्य कर्तृत्व केलं आणि अशी असंख्य माणसं जोडली. सिकंदराला जग जिंकण्याचं वेड होतं, सिकंदराला जग जिंकण्याचं वेड होतं, पण उभ्या आयुष्यामध्ये सिकंदराला जग जिंकता आलं नाही. 350 वर्षापूर्वी माझ्या राजानं माणसं जोडण्याची वेड ठेवलं म्हणून असंख्य लोक छत्रपती शिवाजी महाराज या शब्दासाठी एकत्र येतात. ही प्रेरणा माणसं जोडण्याची आहे. आणि मला वाटतं आयुष्यामध्ये माणसं जोडली पाहिजेत. कोविडच्या काळामध्ये आपण सगळ्यांना पाहिलं, कोविडच्या काळामध्ये माणूस महत्वाचा असतो आणि माणूस जोडणं महत्वाचं असतो हे कोविडच्या काळामध्ये कळलं. कारण मी एक सुंदर गोष्ट सांगेल. आपण म्हणतो लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, बरोबर आहे का? लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, लहानपण खूप चांगलं कळायला तरुणपण येतं. तरुणपण हे खूप चांगलं असतं. तरुणपणामध्ये ठरवलेल्या सगळ्या गोष्टी करू शकतो. तरुणपणामध्ये ठरवलेल्या ध्येयावर आपण विजय मिळवू शकतो. लाथ मारेल तिथे पाणी काढणं याला तरुणपण म्हणतात. आणि आयुष्यातून तरुण जाण्याचा काळ म्हणजे तरुणपण आहे. पण हे कळायला म्हातारपण आलेलं असतं. आयुष्य खूप सुंदर असतो. आयुष्यात माणसं जोडली पाहिजेत, आयुष्यात माणसांसोबत राहिलं पाहिजे, आयुष्यात समाजात गेलं पाहिजे. आणि आयुष्य एकदाच मिळतं, त्याचं सोनं करता आलं पाहिजे. हे कळण्यासाठी स्मशान जवळ आलेलं असतं. आयुष्याचा खरा अर्थ कळण्यासाठी स्मशान येण्या अगोदर कधीतरी माणसांमध्ये आलो पाहिजे. आणि माणसांमध्ये येत असताना कधीतरी निष्ठेनं लढणारा बाजीप्रभू आपल्या सोबत असला पाहिजे. अखेरच्या श्वासापर्यंत लढणारा मुरारबाजी एखादा आपल्या सोबत असला पाहिजे. खंबीरपणे सोबत असणारे हंबीर मामा आपल्या सोबत असले पाहिजे. प्रताप करणारे प्रतापराव गुजर आपल्या सोबत असले पाहिजे. एक तरी माणूस असा असला पाहिजे की जो आपल्या सोबत असेल आणि शेवटच्या श्वासापर्यंत लढेल. मला वाटतं ही प्रेरणा माणसं जोडण्याची आहे. कितवा मंत्र झाला? पहिला. मी अभ्यास घेतो बरं का. आपल्याला जमतं ते केलं, जमतं ते केलं की माणसं जोडली पाहिजेत. आणि माणसं जोडली की त्या माणसांशी संवाद साधला पाहिजे, बरोबर आहे? महाराजांचा तिसरा मंत्र आहे, माणसं जोडल्यानंतर संवाद साधला पाहिजे. कारण मोबाईलच्या एक क्लिकवर अमेरिकेतल्या माणसाशी बोलू शकतो, बरोबर? मोबाईलच्या एक क्लिकवर अमेरिकेतल्या माणसाशी बोलू शकतो, पण त्याच मोबाईलमुळं शेजारच्या माणसाशी मात्र बोलू शकत नाही. कारण मोबाईल काय करतो? मोबाईल आपल्याला कधीच ताठ मानेनं जगू देत नाही. मोबाईल आपल्याला कायम मान खाली घालूनच जगायला लावतो. खरं आहे खोटं आहे? मोबाईल कायम आपल्याला मान खाली घालूनच जगायला.